मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया सूर्यावरून मुलींसाठी 45हून अधिक युनिक नावे अर्थासहित. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. पहिले नाव आहे रोशनी. रोशनी नावाचा अर्थ आहे सूर्यकिरण आणि प्रकाश. दीप्तांशी. दीप्तांशी नावाचा अर्थ आहे तेजस्वी सूर्य. विहाना. विहाना नावाचा अर्थ आहे सूर्यप्रकाश. मिहिरा. मिहिरा नावाचा अर्थ आहे सूर्याशी जोडलेले. विभू. विभू नावाचा अर्थ आहे सूर्य. शाश्वती. शाश्वती नावाचा अर्थ आहे स्वर्ग आणि सूर्य. प्रत्युषा. प्रत्युषा नावाचा अर्थ आहे सूर्यप्रकाश. दिधिती. दिधिती नावाचा अर्थ आहे सूर्यकिरण आणि सूर्यप्रकाश. कालिंदी. कालिंदी नावाचा अर्थ आहे सूर्याची मुलगी. अरुणिमा. अरुणिमा नावाचा अर्थ आहे पहाटेचा सूर्यप्रकाश. सविता. सविता नावाचा अर्थ आहे सूर्य. कायरा. कायरा नावाचा अर्थ आहे सूर्य. ईशानी. ईशानी नावाचा अर्थ आहे सूर्याचे रूप. भानवी. भानवी नावाचा अर्थ आहे सूर्याची किरणे. हेती. हेती नावाचा अर्थ आहे सूर्याची किरणे. हेतिका. हेतिका नावाचा अर्थ आहे सूर्यकिरणे. हेतिनी. हेतिनी नावाचा अर्थ आहे सूर्यास्त. पौलमी. पौलमी नावाचा अर्थ आहे सूर्यकिरण. रविजा. रविजा नावाचा अर्थ आहे रवीपासून जन्मलेली. रश्मीन. रश्मीन नावाचा अर्थ आहे सूर्यप्रकाश. तेजसी. तेजसी नावाचा अर्थ आहे तेजाने युक्त. तेजश्री. तेजश्री नावाचा अर्थ आहे तेजाची शोभा. तेजस्विता. तेजस्विता नावाचा अर्थ आहे तेजस्वीपणा.
अहाना. अहाना नावाचा अर्थ आहे सूर्य. अंशू. अंशू नावाचा अर्थ आहे सूर्यकिरण. भानुप्रिया. भानुप्रिया नावाचा अर्थ आहे सूर्याची लाडकी. एलियाना. एलियाना नावाचा अर्थ आहे सूर्याचे रूप. अरुणा. अरुणा नावाचा अर्थ आहे सूर्याची सारथी. किरण. किरण नावाचा अर्थ आहे सूर्यकिरण. रश्मी. रश्मी नावाचा अर्थ आहे किरण. रविता. रविता नावाचा अर्थ आहे सूर्यासारखी तेजस्वी. निवा. निवा नावाचा अर्थ आहे सूर्य. श्रीतेजा. श्रीतेजा नावाचा अर्थ आहे तेजस्वी प्रकाश. रविप्रभा. रविप्रभा नावाचा अर्थ आहे सूर्यप्रकाश. रविमाला. रविमाला नावाचा अर्थ आहे सूर्यपुत्री. अग्नेयी. अग्नेयी नावाचा अर्थ आहे सूर्यपत्नी.
तरणिजा. तरणिजा नावाचा अर्थ आहे सूर्यपुत्री. भानुश्री. भानुश्री नावाचा अर्थ आहे सूर्याची शोभा. भारवी. भारवी नावाचा अर्थ आहे तेजस्वी सूर्य. भास्वती. भास्वती नावाचा अर्थ आहे तेजस्वी. उदिता. उदिता नावाचा अर्थ आहे उगवलेली. सूर्यजा. सूर्यजा नावाचा अर्थ आहे चांगले प्रशासन. प्रदीप्ता. प्रदीप्ता नावाचा अर्थ आहे प्रकाशित आणि तेजस्वी. प्रभावती. प्रभावती नावाचा अर्थ आहे तेजस्वी. ओजस्विनी. ओजस्विनी नावाचा अर्थ आहे तेजस्वी.
सूर्याच्या नावावरून मुलींसाठीची नावे आवडली असेल तर एक लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.